शहापूर तहसील कार्यालयासमोर गेल्या 68 दिवसापासून एक घर छोडो आंदोलन चालू आहे. बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक शहापूरमध्ये बनावं ह्या क्षुल्लक मागणीसाठी हे आंदोलन गेली 68 दिवसापासून चालू आहे. रमाई ब्रिगेडच्या संस्थापक अध्यक्षा ज्योतिताई गायकवाड ह्या 68 दिवसापासून हिवाळ्याची थंडी आणि आता कडाक्याचा उन्हाळा सहन करत 43 डिग्री सेल्सिअसमध्ये बसून दिवस रात्र ह्या आंदोलनासाठी झटत आहेत. प्रशासनाने आतापर्यंत त्यांच्या कुठल्याही मागण्या मान्य केलेल्या नाहीत. त्यांच्या मागण्यांना न्याय मिळावा किंवा त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी प्रशासनाकडून कोणत्याही हालचाली होताना दिसत नाहीत. आज ह्या कडाक्याच्या उष्णतेमुळे त्यांच्या जीवालाही धोका असू शकतो, उष्माघाताचा धोका येऊ शकतो. आपण आज त्यांच्याशी बातचीत करूया. नेमकं प्रकरण अडलंय कुठं? बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी नेमका विरोध करतोय कोण? आपण त्यांच्याशी बातचीत करूया. ताई, गेल्या 68 दिवसापासून हे आंदोलन चालू आहे, तर नेमकं प्रकरण काय, अडलंय कुठं?
सर्वप्रथम नमस्कार. आज बाबासाहेबांच्या स्मारकासाठी अनेक 30 वर्षाचा संघर्ष आहे. 30 वर्षामध्ये प्रशासनाने नुसते खोटे आश्वासन देत गेले आणि आता ह्या 30 वर्षानंतर आम्ही घर छोडो आंदोलन केल्यानंतर आम्हाला कुठेतरी वाचा फोडण्याचा पराक्रम आम्ही केलेला आहे. तो म्हणजे कलेक्टर साहेबांनी आदेश केला तहसीलदारांना की तुम्ही तात्काळ, जेव्हा तहसीलदारांकडे आम्ही मोर्चा घेऊन गेलो तेव्हा तहसीलदारांनी ते कळवलं की शहापूरमध्ये असा असा मोर्चा आहे, लेखी स्वरूपामध्ये कळवलं. तिकडे कळवल्यानंतर कलेक्टर साहेबांनी आदेश केलं की तात्काळ तुम्ही तिथल्या जागेचा प्रस्ताव, म्हणजे जागा किती गुंठे देत आहेत आणि कोणती देत आहेत ते तुम्ही आम्हाला कागदोपत्रकी पोचवावं. पण तहसीलदारांनी म्हणजे आचारसंहितेचा बहाणा सांगून दादा आमच्या आयुष्यातले आज 68 दिवस त्यांनी घालवलेले आहेत आणि इथून पुढे अजून त्यांना किती घालवायचे ते माहिती नाही. पण त्यांनी एवढं लक्षात ठेवा दादा, आमची ही हार नाही आहे. म्हणजे आचारसंहितेमध्ये कलेक्टर आदेश करू शकतो कागदोपत्रकी की तुम्ही प्रस्ताव त्वरित पोचवावं, पण स्थानिक तहसीलदारांना मला बहाणा करतायत की आचारसंहितेमध्ये मी कुठलाही कागदोपत्र व्यवहार करू शकत नाही. म्हणजे हे काय आहे ते त्यांचं त्यांना माहिती, पण कलेक्टरांना मान्य आहे की पत्रक पोचवणं, पण तहसीलदारांना मान्य नाही आहे. म्हणजे ते बोलतात ना, शासन आपल्या दारी तर मी शासनाच्या दारी. आज इथे माझं आयुष्य घालवायला घेतलेलं आहे. एवढंच नव्हे तर आज आमच्या आंदोलनातून एक निकिता राव म्हणून आहेत, त्या कलेक्टर साहेबांच्या कार्यालयाच्या आवारामध्ये उद्या दिनांक संध्याकाळी रात्री 12 वाजता आमरण उपोषण स्वीकारणार आहे. तसंच आम्ही घर छोडो आंदोलनामध्ये 14 तारखेला दुपारी 12 वाजता मी स्वतः आमरण उपोषण स्वीकारणार आहे. तसंच येत्या तरीसुद्धा त्यांना जाणीव नाही झाली तर आमचं बौद्ध संघ जे भिक्खू संघ आहे आमचं, ते सुद्धा 17 तारखेला इथे आमरण उपोषण स्वीकारणार आहेत आणि ते एकटे नसणार, तर त्यांच्यासोबत 133 लोक या ठिकाणी आमरण उपोषण स्वीकारणार.
प्रशासन सध्या थांबलंय कुठं आणि जर प्रशासनाने तरीही आपल्या मागण्या मान्य नाही केल्या तर तुमची पुढची दिशा काय असेल?
पुढची दिशा एकच असणार, जोपर्यंत आमचा अंत आहे तोपर्यंत आम्ही जिवंत राहणार. नंतर संपल्यानंतर आमची पुढची पिढी आहेच त्यांना फाईट द्यायला. म्हणजे याचा अर्थ असा आहे की प्रशासनाच्या मनात आहे.
आपल्याला तहसीलदारांनी पत्र दिलं काय ते?
मला पत्रक दिलं त्यांनी, असं पत्रक दिलं की मी पुढचं काय मी प्रस्ताव पुढे पाठवत आहे. पण पाठवलं त्यांनी, पाठवल्यानंतर जो त्याची पूर्तता असते, जे म्हणजे सगळं काही जागा किती गुंठे काय करावं, त्याच्या बाजूला लगत असलेलं काय, म्हणजे किती एकरमध्ये सगळं आपलं तुमचं प्रोजेक्ट आहे, किंवा 1.5 गुंठे देता, 2 गुंठे देता, हे सगळं नमूद करून कलेक्टर साहेबांनी आदेश केलं होतं, पण त्या आदेशाचं त्यांनी उल्लंघन केलेलं दिसतं.
तहसील आवारातल्या जागेसंदर्भात काहीतरी विषय निघालेला.
हो, ह्याच ठिकाणी ज्या ठिकाणी मी बसली आहे ना त्या ठिकाणी ते देण्यास तयार झालेत, पण ते तोंडी देऊन जमणार नाही ना दादा. आज आम्ही 30 वर्ष हेच ऐकत आलो, 30 वर्ष म्हणजे की आम्ही देतोय आम्ही देतोय. मी कागदाशी खेळतीये, मला कागद हवाय तरच मी पुढची हालचाल करू शकेल ना.
आता तुम्ही सांगताय बौद्ध तुमचा संघ, बौद्ध भिक्खू संघ येणार आहे, आणखी कलेक्टर ऑफिसला उपोषण होणार आहे, आणखी सामाजिक संघटना असतील, आंबेडकरी चळवळीतील काही संघटना, पक्ष यांचा काही सपोर्ट मिळाला तुम्हाला?
सगळं मला सपोर्ट इतकं आलेला आहे की हिला असं म्हणजे या बाईला बोलावं तरी काय, इथे एक महिला आहे, इथे उन्हातानामध्ये महिला तडफडते, इथे नाही वॉशरूम नाही काय, इथली अवस्था काय, ही तिचं वॉशरूम नाही सुधरू शकली तर ही बाबासाहेबांच्या स्मारकासाठी काय तयारी करेल याचा विचार पडलेला आहे मला. म्हणजे आज बोलतात ना महामानवांनी, आज तहसीलदार पण बाबासाहेबांच्या संविधानामुळे बनलंय आणि नेता पण बाबासाहेबांच्या संविधानामुळे बनलंय. आणि आज जे चाललंय ना राजकारण, म्हणजे आज जो कोणी बोलतो मी निवडणुकीसाठी उभा राहतोय, त्यांनी पण बाबासाहेबांच्या जीवनावरती बाबासाहेबांनी जो संविधान लिहिलंय त्याच्यामुळेच यांना निवडणुकीचे मार्ग दिसतोय. कारण की आजच्या तारखेला मला एकच दिसतं, पत्रकार बंधू असू दे, टीव्ही चॅनल असू दे, फक्त राजकारण दिसतंय. पण जे बाबासाहेबांचं महामानवाचं आम्ही स्मारकासाठी गेले आमच्या आयुष्यातले सगळे 2.5-3 महिने घालवत आलेलो आहे, त्याच्यासाठी कोणाची हालचाल दिसत नाही.
परवा आंबेडकर जयंती आहे. आंबेडकर जयंती पूर्ण महाराष्ट्रात, भारतात साजरी केली जाते. आपण त्या दिवशी उपोषण करतात, तर उपोषणाला आपल्याला पाठिंबा कसा मिळेल, काय अपेक्षा आहे तुम्हाला? समाज बांधवांना तुम्ही काय आवाहन कराल?
माझे समाज बांधव आजही माझ्या पाठीशी आहे. इथून
समाज बांधव किंवा इतर जनता जी बाबासाहेबांच्या संविधानाचा लाभ घेते, जी लोकशाही जी जनता आहे, सर्व समाजाची जनता आहे, त्यांना सगळ्यांना काय तुम्ही आवाहन करा?
मी सगळ्यांना एकच आव्हान करू शकते, जिथे बाबासाहेबांचं अस्तित्व नाहीये तिथे जयंती करण्यात मजा काय? तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन बाबासाहेबांचं अस्तित्व उभं करण्याचा प्रयत्न करावा आणि या आंदोलनाला जाहीर पाठिंबा द्यावं.
आज बाजारपेठ असो, छोटा बाजारपेठ, मोठा बाजारपेठ, या शहापूर तालुक्यामध्ये प्रत्येकाने विचार करून की बाबा या शहापूरमध्ये बाबासाहेबांचा पुतळा असावा, त्यासाठी प्रत्येक बाजारपेठवाल्यांनी बाजार शहापूर बंद ठेवला होता. म्हणजे माझ्या पाठीशी नुसतं बौद्ध समाज नाही, तर माझ्या पाठीशी सर्व समाज आहे आणि सर्व समाजाची इच्छा एकच आहे की या ठिकाणी बाबासाहेबांचा पुतळा असावा, जेणेकरून आम्हाला सगळ्यांना तिथे नतमस्तक होता येईल.
सर्व समाजाच्या लोकांचा ताईंना पाठिंबा आहे. या 68 दिवसाच्या आंदोलनात सर्व समाजांनी पाठिंबा दिला, पण प्रशासनाला आजपर्यंत जाग आलेली नाही आहे, हीच त्यांची खंत आहे. आणि जर प्रशासन त्यांच्या मागण्या पूर्ण करणार नसेल तर यापुढे आणखी तीव्र हे आंदोलन होणार आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.